नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज आपण पाहतोय 1 डिसेंबर. 1 डिसेंबरचे आपण महत्त्वाचे 20 प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही परीक्षा असू दे, त्यांना मदत झाली पाहिजे. ओके, आपण सुरू करतोय आजचा पहिला प्रश्न. प्रभू रामाचा 77 फुटांचा पुतळा कुठे अनावरण झाला? तर उत्तर आहे दक्षिण गोवा मध्ये तो अनावरण झालेला आहे. एकूण उंची 77 फूट, चौतारा 12 फूट, मूर्ती 65 फूट उंच, धातू कांस्य. ठिकाण श्री संस्थान गोकर्ण पंतगाळी जीवोत्तम मठ गोवा. मूर्ती मठाच्या 550व्या वर्धापन दिन सणाच्या निमित्ताने बांधली गेली. शिल्पकार राम सुतार. मूर्तीच्या सोबत रामायण थीम पार्कचेही उद्घाटन करण्यात आलेले आहे. प्रभू रामांचा 77 फुटाचा पुतळा दक्षिण गोवामध्ये बसवण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न मित्र हो, जगातील सर्वात लांब है ना डायव्हरलेस नेटवर्क टिंबटिंब असून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने मान्यता दिलेली आहे. म्हणजे डायव्हरलेस म्हणजे डायव्हर नसलेला आणि सर्वात लांब पल्ला त्याने गाठलेला आहे आणि ते गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. तर ती कोणती मेट्रो आहे? तर उत्तर आहे Riyadh metro. Riyadh metro Guinness world रेकॉर्ड्सने मान्यता दिली. जगातील सर्वात लांब पूर्णपणे डायव्हरलेस मेट्रो नेटवर्क. एकूण लांबी 176 किलोमीटर, एकूण स्टेशन 85, एकूण ट्रॅक 6. यात 183 डायव्हरलेस इलेक्ट्रिक ट्रेन्स आहेत, ड्रायव्हर नसतात आणि CBTC म्हणजे कम्युनिकेशन बेस्ड ट्रेन कंट्रोल सिग्नलद्वारे चालवतात. सौदी अरेबियाची राजधानी रियाद आहे. ठीक आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न मित्र हो, हॅमर शस्त्र प्रणालीचे उत्पादनासाठी भारत कोणत्या देशासोबत टिंबटिंब देशासोबत यांच्यात करार झालेला आहे? म्हणजे भारताने कोणत्या देशासोबत हॅमर शस्त्र प्रणालीसाठी करार केला आहे? तर तो फ्रान्स सोबत करार केला आहे. करार 24 नोव्हेंबर, नवी दिल्ली. क्षेपणास्त्र मूलतः फ्रान्सचे आहे. हवेतून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. हॅमरचं full name highly agile modular munition extend range. Range 70 kilometre पर्यंत. GPS आणि INS infrared किंवा लेसर गायडन्स पर्याय उपलब्ध आहे. करार भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेल आणि फ्रान्सच्या सरफान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स यांच्यात झालेला आहे. ठीक आहे, हॅमर शस्त्र प्रणाली फ्रान्सची आहे जी आपल्याला भारताला मिळणार आहे. 24 नोव्हेंबर रोजी नवी दिल्ली येथे त्याचा करार झालेला आहे.
आणि भारताची कोणती? बेल कंपनी आणि फ्रान्सची कोणती? SED. आपण पाहतोय चौथा प्रश्न, सिद्धी 2.0 हा कार्यक्रम कोणत्या संस्थेने लॉन्च केला आहे? याचं उत्तर आहे केंद्रीय आयुर्वेद आणि विज्ञान संशोधन परिषदेने आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आपण डिटेल पाहूया. केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषद ही आयुष मंत्रालय अंतर्गत कार्यरत एक प्रमुख संस्था आहे. सिद्धी 2.0 म्हणजे काय? स्ट्रेंथनिंग इंटेन्सिफाईंग डेव्हलपमेंट हर्बल आणि इनोव्हेशन हा कार्यक्रम खालील उद्देशाने सुरू करण्यात आलेला आहे. सिद्धीचं फुल नेम पाहिलं आपण. आयुर्वेदातील संशोधन आधारित उत्पादन विकासाला चालना, संशोधन संस्था आणि औषध उद्योगांमधील भागीदारी वाढवणे, युवांसाठी स्टार्टअप फ्रेंडली कार्यक्रम, हर्बल इनोव्हेशन, औषध निर्मिती, आरोग्य क्षेत्रातील नवीन उत्पादने विकसित करणे, आयुर्वेदिक ज्ञान आधुनिक विज्ञानाशी जोडणे. उद्दिष्ट भारतातील आयुर्वेद आणि हर्बल क्षेत्राला जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवणे. पाचवा प्रश्न, आशियाई पॉवर इंडेक्स 2025 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर आशियाई पॉवर इंडेक्स मध्ये भारत जर पाहिला गेला तर तिसऱ्या क्रमांकावर आहे. बघा, आपण टॉप देश बघूया. अमेरिका 80.5 गुणांसह पहिला, चीन 73.7 गुणांसह दुसरा आणि भारत 40 गुण. भारत 27 पैकी तिसऱ्या क्रमांकावर आहे. 2025 मध्ये भारताचा स्कोर 0.9 ने वाढला. भारत आता मेजर पॉवर गटात 40 गुणांपेक्षा जास्त स्कोर म्हणजे मेजर पॉवर, अमेरिका, चीन सुपर पॉवर गटात येतात. ग्लोबल पॉवर इंडेक्समध्ये भारत चौथा आहे, तर आशिया पॉवर इंडेक्समध्ये भारत तिसरा आहे. हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. ग्लोबलमध्ये चौथा आहे, आशियामध्ये तिसरा आहे, कारण की जम्बलिंग होते दोन पॉईंट म्हणून सांगतो. सहावा, ठीक आहे, कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स 2025 जगात पहिला क्रमांक कोणत्या देशाचा येतो? आता कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये जर जगात पहिला म्हटला तर पहिला क्रमांक मित्र हो स्वीडनचा आहे. उत्तर काय? स्वीडनचा पहिला क्रमांक आहे, लक्षात ठेवा. 2 नंबर फ्रान्स आहे, लक्षात ठेवा. नॉर्वे तिसऱ्या क्रमांकावर आहे. आणि भारत जर पाहिला गेला तर कमिटमेंट टू पॉवर इंडेक्समध्ये भारत 36व्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. कितव्या? 36व्या क्रमांकावर आहे. हा 19 नोव्हेंबरला प्रकाशित झाला. भारत क्रमांक 36वा. ठीक आहे. दरवर्षी प्रकाशित अहवाल देशाच्या विकासाच्या वचनबद्धतेचे मूल्यमापन करते. 8 घटकांचा समावेश आहे: विकास, वित्त, गुंतवणूक, स्थलांतर, व्यापार, पर्यावरण, आरोग्य, सुरक्षितता आणि तंत्रज्ञान. भारताने पर्यावरण घटकात टॉप 10 रँक मिळवला आहे. प्रकाशित होतो सेंटर फॉर ग्लोबल डेव्हलपमेंट या वॉशिंग्टन लंडन येथून तो प्रकाशित होतो, लक्षात ठेवा. भारत जगात 36व्या क्रमांकावर आहे.
सातवा प्रश्न, 2026 मध्ये आयोजित करण्यात येणारी महिला IPL ची कितवी आवृत्ती असणार आहे? तर ती 26 मध्ये मित्र हो जर पाहायला गेलं तर ती चौथी आवृत्ती आहे. कितवी आवृत्ती? चौथी. पहिली आवृत्ती 2023, दुसरी 24, तिसरी 25 आणि चौथी 26 मध्ये. नेक्स्ट आठवा प्रश्न. ठीक आहे, आपल्याला बघायचंय आठवा प्रश्न. ठीक आहे, आपण त्याला हॉम्पीज असं म्हणतो त्या पक्षाला. ठीक आहे, कोको असं नाव आहे तिचं, कोको थर्स्टेस असं नाव आहे या पक्षाचं. या दुर्मिळ पक्षाची नोंद कोणत्या भारतीय राष्ट्रीय उद्यानात झालेली आहे? तर जिम कार्बेट नॅशनल पार्क जे राष्ट्रीय उद्यान आहे ना तिथे झालेली आहे. ठीक आहे, हॉम्पीज असं त्या पक्षाला नाव आहे. नोंदणी केलेले ठिकाण Uttarakhand, Jim Corbett National Park. वैज्ञानिक नाव आपण पाहिलं. मूळ अधिवास युरोप, उत्तर आफ्रिका, पूर्व आशिया. वैशिष्ट्य मजबूत आणि जाड चोच, कडक बिया फोडण्याची क्षमता, साधारणतः 16 ते 18 सेंटीमीटर आकाराचा छोटा परंतु शक्तिशाली पक्षी. भारतामध्ये नोंद अत्यंत दुर्मिळ, त्यामुळे ही नोंद पक्षी अभ्यासासाठी खूप महत्वाची आहे. नववा प्रश्न, कोणत्या देशात चक्रीवादळामुळे झालेल्या विध्वंसातून चालवण्यासाठी भारत देशाने ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत मदत केली आहे? तर श्रीलंका या देशाला मदत केलेली आहे ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत. भारत देशाने ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत श्रीलंकेला दितवा चक्रीवादळामुळे झालेल्या विध्वंसातून सावरण्यासाठी मदत केली आहे. या मानवतावादी मदत मोहिमेत भारतीय नौदलाने INS Vikrant, INS Udaygiri सारख्या जहाजांमध्ये मदत सामग्री कोलंबोला पोहोचवली आहे. दहावा प्रश्न, जागतिक एड्स दिन केव्हा साजरा केला जातो? तर तो 1 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. आजचा 11वा प्रश्न, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2025 कोणत्या स्वरूपातील स्पर्धा आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर ती T20 cup असतो, लक्षात ठेवा, म्हणजे मॅचेस क्रिकेटचा आहे, T20 आहे, लक्षात ठेवा. 12वा, महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव डिसेंबर 25 मध्ये कोण झाले आहेत? तर आपल्या प्रश्नाच्या राजेश अगरवाल झालेले आहेत. 13वा, सुजलाम भारत शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर ती नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. 14वा, रेड प्लॅनेट डे कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे हेच 28 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो.
नेक्स्ट 15वा, भारतातील संरक्षण चित्रपटगृहात प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट कोणता आहे? फर्स्ट टाइम तो चित्रपट प्रदर्शित केलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा 120 बहादूर या चित्रपटाचा प्रथमतः प्रकाशित केलेला आहे. 120 लक्षात असू दे मित्र हो, 120 बहादूर या चित्रपट प्रदर्शित केलेला आहे. 16वा, महात्मा फुले समता पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झालेला आहे? तर डॉक्टर सुखदेव थोरात यांना तो पुरस्कार जाहीर झालेला आहे. 17वा प्रश्न, 28 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान FIH पुरुष हॉकी ज्युनियर विश्वचषक कोठे आयोजित केला जाईल? तर उत्तर आहे तमिळनाडूमध्ये तो आयोजित केला जाईल. 18वा प्रश्न, अलीकडेच कोणता देश कोलंबस सुरक्षा परिषदेचा नवीन सदस्य बनला आहे? तर सेशल्स नावाचा देश बनलेला आहे. 19वा, सूर्यकिरण हा लष्करी सराव कोणत्या दोन देशामध्ये होतो? तर भारत नेपाळमध्ये तो होतो. लक्षात ठेवा, कुठे? भारत नेपाळ. पुढे 20वा प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार जगातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या शहरात आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय कोणत्या शहरात आहे, तर ती जकार्तामध्ये आहे. लक्षात ठेवा, कुठे? जकार्तामध्ये. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, जेमी बुकर कोणत्या देशाची असून त्यांनी जगातील सर्वात शक्तिशाली महिलांचा पुरस्कार जिंकलेला आहे? आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. ऑप्शन आहे Australia, Canada, America, United Kingdom. ठीक आहे, आज आपण सर्वच्या सर्व प्रश्न पाहिले, महत्वाचे प्रश्न. उद्या आपण याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.